तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
एकूण पनवेल महानगरपालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागापैकी एकाहत्तर जागा या भारतीय जनता पक्ष लढणार आहे, चार जागा शिवसेना लढणार आहे आणि दोन जागा अजितदादांची राष्ट्रवादी आणि रामदास आठवले साहेबांची आर पी I एक असे मिळून ही महायुती पनवेल महानगरपालिका लढणार आहे.
सर, उद्या शेवटचा अर्ज भरण्याचा दिवस आहे, कशा प्रकारे करणार आहात?
नाही नाही फॉर्म भरून घेतलेत आणि उद्या तीन वाजल्याच्या आत सर्वांचे रेडी आहेत आणि उद्या तीनच्या आत सर्व महायुतीचे उमेदवार आपापल्या विभागात जे विभागीय कार्यालय आहेत, म्हणजे कामोठ्याचे कामोठ्याला आहेत, खारघरचे खारघरला आहेत, कळंबोलीचे कळंबोलीला आहेत, पनवेल शहरातले शहरात आहेत, अशी सर्व ठिकाणी जाऊन जल्लोषाने फॉर्म भरतील.
यावेळी शक्ती प्रदर्शन होणार आहे का?
सर्व उमेदवार तर उल्हासात आहेत, आनंदात आहेत, त्याच्यामुळे ते वाजत गाजत येणार, त्याच्यात काही शंका नाही.
बंडखोरीची शक्यता वाटते तुम्हाला?
आता शक्यता अनेकांना, आमच्याकडेही चारशे फॉर्म आले होते आणि तिकीट फक्त सत्तर एकाहत्तर जणांना दिलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला एक अपेक्षा असते, पण त्यांना शांत करण्याचा प्रयत्न राहील आणि अन्यथा जो लढेल तो लढेल, पण प्रयत्न पूर्ण राहील की कार्यकर्त्याला सम समजून घेऊ, यंदा काय देण्यात आलं आहे काय नाही त्याचे निकष समोर ठेवू आणि भारतीय जनता पक्षाचा कट्टर कार्यकर्ता जो आहे तो बंडखोरी करणार नाही ही अपेक्षा आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.